बुद्धांच्याही पुढे गेले.
ते वास्तविक परिस्थितीशी सुसंगत केलेलं आहे. नुसतं तत्वज्ञान नाही, वास्तविक परिस्थितीशी सुसंगत.
आणि ह्या सगळ्याच म्हणजे शेतकरी सुद्धा सुखी समृद्ध करण्याचा विचार त्याच्यामध्ये आहे.
तेच की, म्हणजे ही वास्तविक परिस्थिती प्रॅक्टिकल जे आहे ते.
प्रॅक्टिकल आहे आणि ते वापरले, नुसतं सांगितलं वगैरे नाही, ते वापरले. आता मला सांगा, तुमच्या कारखाना प्रॉफिटमध्ये असतो, ती जी यंत्रणा आहे त्याला जे घातलेलं भांडवल असतं ते तीन तीन पाळ्यात चालतं म्हणून तो कारखाना प्रॉफिटमध्ये.
बरोबर.
तुमच्या शेतकऱ्याची विहीर, त्याच्यावरची मोटर, त्याचा ट्रॅक्टर, त्याची जी सगळी अवजार आहे ती किती पाळ्यात चालतात, वर्षातले किती काळ ते चालत असतात असते. त्याच्या माग
किंवा ते आहे, पाणी आहे, काय अडचण नाही.
शाई घेऊन जा, घेऊन जा.
एखाद दुसरं माणूस जातो. काय एक माणूस किती म्हशी सांभाळू शकतो? बरोबर आहे ना? 10 म्हशी समजा जर एक माणूस सांभाळू शकत असेल आणि त्याच्या मागं जर एक 5-6 माणसं जात असतील, त्या उरलेल्या 4-5 लोकांचं एक सोडा, उरलेल्यांचं मजुरी ही त्याच्यावरती पडणार ना. काय तुम्हाला जर प्रॉफिटमध्ये हे करायचं असेल तर हे रिसोर्सेस पूर्ण ह्याने वापरले पाहिजे का नाही, कपॅसिटी काय एक माणूस जर 10 म्हशी सांभाळू शकत असेल तर 10 म्हशी मागं एक माणूस पाहिजे हो.
युटिलाइज केलं.
10 म्हशी मागं जर 7-8 माणसं जर जाणार असतील, 5-6 माणसं जाणार असतील, ती प्रॉफिटमध्ये येणार कशी?
मला काय वाटतंय सर,
त्यामुळं ह्याचे जी मॉडेल्स होती ना तुमच्या रशियामध्ये वगैरे, हे जे आहे त्यांचे मळे आहेत, त्या मळ्यामध्ये कोंबड्या, लाखो कोंबड्यांचं हे आहे, ते तेच करत असतात. आत्ता तुमच्या शेतीमध्ये त्या शेतकऱ्याला किती वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान असायला लागते. एक माणूस एवढ्या ज्ञान मिळवू शकतो का? त्यापेक्षा ज्यांना कोंबड्यांचं ज्ञान आहे त्यांनी तोच व्यवसाय करायचा, ज्यांना गाई म्हशीचं ज्ञान आहे त्यांनी तेच हे करायचं. असा जो भाग आहे, तुम्हाला शेती प्रॉफिटमध्ये आणायची असेल तर ह्या गोष्टींचा विचार होणं गरजेचं आहे. आणि हा सहकार शेतीमध्ये त्यांनी तेव्हा विचार केलेला आहे. ते फुल्यांचं डोकं जे आहे ना, आणि त्यांना आधार कुठला आहे?
बरोबर.
शिवाजी महाराज.
सर काय आहे, ज्या वेळेला काही बदल घडवायचे असतात आपल्याला समाजामध्ये किंवा समाजाची व्यवस्था ही आत्ता चुकीच्या पद्धतीनं चाललेली आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित आणायची असेल, हाच आपला मूळ हेतू आहे. म्हणजे रस्ते खराब आहेत, रस्ते व्यवस्थित असावे, झाडं लावली नाहीत व्यवस्थित, झाडं व्यवस्थित लावलेली असावी. आत्ता जे देशात देश पातळीवर जे राजकारण चाललेलं आहे ते देश विघातक आहे, तर ते देशासाठी व्यवस्थित असावं. म्हणजे याचा मूळ उद्देश जो आहे आपल्याला काय, हा उद्देश सफल होण्यासाठी लोकशाहीमध्ये ज्या वेळेला संविधान बनवलं गेलं त्याच वेळेला ही व्यवस्था बनवली गेली आहे. त्या वेळेला एक बाजू ही सत्तेची बनवली गेली आहे, एक बाजू विरोधी बनवली गेली आहे. कारण ज्या वेळेला सत्तेची जी बाजू बनवली आहे ही जर चुकीची वागत असेल तर विरोधी बाजून त्याला विरोध केला पाहिजे, बरोबर आहे. आत्ता काय झालेलं आहे की ह्या ज्या गोष्टी आपल्याला ज्या काय बनवायचे किंवा जे आपण ज्या बोलतोय किंवा हे जे काही सुधारणा झाल्या पाहिजेत समाजामध्ये किंवा समाजामधली संवेदनशीलता जी कमी झालेली आहे, ह्या ज्या गोष्टी आपल्याला वाटतात, ह्याचं जर मूळ स्रोत जर आपण बघितलं किंवा वरच्या टप्प्यावर आपण शेवटच्या टप्प्यावर ज्यावेळेला जातो त्यावेळेला तो टप्पा हा सत्तेपर्यंत जाऊन पोहोचतो. की सत्तेपर्यंत तुम्ही गेल्याशिवाय हे जे तुम्ही म्हणताय ह्या गोष्टी होऊ शकत नाही. आणि मग सत्तेपर्यंत जाण्यासाठी
आता तुम्हाला सांगतो, सत्ता ही अशी ऑटोमॅटिकली येत नसते.
प्रक्रिया.
लोकांच्या मध्ये जो विचार आहे काय, त्या विचाराचं सरकार असतं.
हा महत्वाचा विषय.
बरोबर आहे, बरोबर.
आलं का लक्षात?
लोकांमध्ये विचार आधी रुजवला पाहिजे, मग ती सत्ता.
हा, लोकांमध्ये जर धर्म प्रबळ असला तर
विचार,
ती सत्ता आहे.
धर्म मानणाऱ्याचं सरकार येणार. लोक जर का धर्म न मानणारे असतील,
म्हणजे त्या विचारांना पूरक परिस्थिती निर्माण होत का त्याचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे ती बोलतात हे केलं हे फार महत्वाचं.
हा, जी संस्कृती लोकांच्या मध्ये जी संस्कृती आहे, लोक ज्या पद्धतीने वागतात. आपल्या इथं काय झालं, लोक धर्मानं वागणार आणि माझा फायदा असेल तेवढ्यापुरता कायदा आणि तेवढ्यापुरती घटना पाहिजे मला. तुमच्या व्यवहारात वागण्यात घटना पाहिजे ना.
हम्म.
घटना संविधान हे वागण्यात व्यवहारामध्ये पाहिजे.
बरोबर.
तुमच्या व्यवहारात जर का अडचण आली तर तुम्ही तो व्यवहार संरक्षित करायसाठी प्रयत्न करीत असता, लढत असता. आज घटनेच्या मागे जी माणसं उभा नाहीत त्याचं कारण आहे की घटना व्यवहारात नाही ना.
हम्म.
आणि अडचण काय झाली, इतर देशातली परिस्थिती ह्या देशातली परिस्थितीमध्ये फरक आहे. इतर देशामध्ये इथला ब्राह्मणिझम जो आहे, ब्राह्मण्य,
हम्म.
ते जी काय भानगड आहे ना, ते कायम इथल्या कष्टकऱ्यांच्या, मूळ रहिवाशांच्या, बहुजनांच्या विरोधात कटकटी करीत राहिलेले आहे.
बरोबर.
कायम त्यांना मिसगाईड करणं, कायम खड्ड्याचा मार्ग दाखवणं, खरंच पाण्याकडे जाण्याऐवजी मृगजळाकडे जा म्हणणं, काय.
हं. हं. जाणं. हां, हां.
आणि ह्या सगळ्याच्या मुळाशी काय आहे, तर त्यांचा जो काही वर्चस्व आहे आणि जी काही फुकट त्यांना मिळायची जी यंत्रणा होती, ती यंत्रणा त्यांना सुरक्षित ठेवायची. म्हणजे इथली समाजव्यवस्था, ब्राह्मणी समाजव्यवस्था ही झाडावरचं बांडगुळ सुरक्षित राहिलं पाहिजे आणि ते फोफावलं गेलं पाहिजे ह्यासाठीची आहे. पण साधं बॉटनी सांगते आपल्याला वनस्पतीशास्त्र की कुठलंही बांडगुळ मूळ झाडापेक्षा मोठं होऊ शकत नाही. काय
हं, हं.
खरं आहे.
त्यामुळं काय, आणि कुठलंही बांडगुळ हे काय त्या झाडाचं म्हणा किंवा ह्याचं संरक्षण करायसाठी नसते, त्याला काय फळं फुलं येत नसते.
शास्त्र आहे ते. नैसर्गिक. हं.
काय
ते नुसतं फळेच दिसतंय.
ते ते नुसतं शोषण करीत राहणार.
शोषण करतात.
काय तर ही शोषण व्यवस्था जी आहे,
म्हणजे बांडगुळाची जी एक हे आहे अ, हं.
हा इथली संस्कृती जी आहे ती ती बांडगुळी संस्कृती आहे.
अगदी बरोबर.
आणि ते बांडगुळ नष्ट करणं आणि ते झाड कसं फोपावे, ते कसं सावली देईल, फुलं फळं देईल, काय ही व्यवस्था निर्माण करणं हे गरजेचं आहे.
हं.
आणि त्यासाठी जे ह्या महामानवांचं वैशिष्ट्य तेच आहे. हे सगळे जे महामानव झाले, मग गौतम बुद्ध असतील, चक्रधर असतील, चार्वाक असतील, ह्या सगळ्यांनी हे बांडगुळ खोडून टाकायचा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं. हं.
पण अज्ञानामुळे आणि आपल्या वागण्यामध्ये आपण लग्न वैदिक पद्धतीने करणार, बारसं वैदिक पद्धतीने करणार,
बरोबर.
ती तुम्हाला वर काढणारी पद्धतच नाही. म्हणून नुसता बामणाला टाळायचं नाही आहे, ती पद्धतच बरोबर नाही आहे.
बस, बरोबर नाही.
काय ती जी
सरांचं काय मत आहे?
हे सत्यशोधकमध्ये सांगितलेलं आहे.
हा
सरांचं काय आहे?
<clears throat> हाच सत्यशोधकी विचार आहे.
हे हे सत्यशोधकीमधनं काय हे स्पष्ट केले ते फुलेंनी.
हं. नाही याच्यामध्ये आता मग
आणि फुले हे काय आकाशातनं पडलेले नाही आहे, काय ते यांच्या पुढं पुढे गेलेले आहे. आणि म्हणून त्यांनी एक माणूस किती वर्षे, 60 का 63 वर्षे जगला, त्याच्यामध्ये तो माणूस धर्मस्थापन करण्यापर्यंत जातो. त्याचं कारण काय आहे? त्यांनी हे सांगितले की कुठलाही धर्म हा सार्वजनिक सत्य सांगत नाही. तू एखाद्या ग्रुपच्या हिताचं सांगतोय, दुसऱ्या कुणावरती तरी त्यातला अन्याय होतोय, म्हणून सार्वजनिक सत्य सांगणारा धर्म पाहिजे.
हो, करेक्ट.
म्हणून त्यांनी तो सार्वजनिक सत्य हे केलेला आहे. आणि तो ह्या प्रस्थापितांच्या आणि ज्यांनी सगळ्यांचं डोकं कॅप्चर केले, पाळलेल्या जनावरांसारखी परिस्थिती आहे हो आपली. आणि मग त्या जनावर बघतायत ना, त्या मालकाला जरा चाटलं बिटलं काय की त्याला बघून हंबरलं की मग तो जास्त मुठभर आपल्याला खायला घालतोय, मग आपल्याला सावली करतोय, पाणी पाजतोय.
हं. हं.
ही जी पद्धत आहे, आणि तुम्हाला ही साधी गोष्ट आहे की ती जनावरं जी आहेत त्याच्या दुधावरती हक्क कुणाचा आहे? त्यांच्या मुलाबाळांचा आहे ना.
हं.
तुम्ही पाळता कशासाठी पाळता? तुमच्या मुलाबाळांसाठी पाळता, जनावरांच्या मुलाबाळांसाठी नाही.
नाही पडत. हो, ते फार.
आणि मग ती जनावरं जर सुखी व्हायची असतील, समृद्ध व्हायची असतील, त्यांची मुलं बाळं जर सशक्त व्हायची असतील, तर ती जी तुम्ही माणसाच्या दावणीला बांधलेला आहे ती दाव तोडून तुमचं तुम्ही गट करून जंगलातले जसे म्हशी गाई हे जसे कळपानं स्वतःचं संरक्षण करतात, त्यांचं दूध कोण, त्यांची बाळच पितात ना पुरं.
हं. बरोबर.
ही जी गुलामगिरी आहे, हे पुस्तक पहिलं त्यांचं गुलामगिरी, की त्या दावं तोडायचं आहे, तुम्हाला त्यांच्या दावणीला बांधले आणि तुम्हाला तुम्ही मिळवलेलं सगळं जर तुमच्या मुलाबाळांना मिळायला पाहिजे असेल तर त्याला चाटायचं नाही, काय त्याला बघून हंबरायचं नाही, दाव तोडायचं. ती जर का काय परत तुम्हाला पकडायला आला तर शिंग दिलीत ना, काय
हं.
<laughs>
आहे, वास्तविक सत्य आहे जे आहे.
असं ते शास्त्र आहे. काय आणि कुणी कुठलं जनावर मला सांगा, कुठल्या पिढीमध्ये ते जनावरांची बाळस त्यांचं राज्य आणू शकणार आहे?
क्या बात है! मस्त.
बरोबर.
त्याने जर त्यांचं दावण तोडलं नाही, ती दावण तोडून गेली नाही, तर कुठल्या तरी पिढीमध्ये त्या जनावरांचे त्यांचं राज्य येईल का?
ते राज.
नाही येऊ शकत.
हा. आणि मग शेतकऱ्यांचं ही जी संस्कृती आहे, इतर मालाचा दर सगळा उत्पादक ठरवणार आणि शेतमालाचा दर तेवढा दुसरंच कुणीतरी ठरवणार. ह्या सिस्टीममध्ये कुठल्या तरी पिढीमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळू शकतो का?
नाही येऊ शकत.
म्हणून ही संस्कृती नाकारायची आहे. आणि शेतकरी हा अन्नदाता आहे. सगळे व्यवसाय जे आहेत ते शेतीवरती चालते.
सगळं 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 शेतीवर आहे अर्थकारण.
हे सगळा जीव जंतू आहे तो शेतीवर जगतोय.
शेती शेती सगळे जीवजंतू पण.
सगळे उद्योगधंदे जे सगळे आहेत काय
अगदी हा श्वास आम्ही घेतो ना ऑक्सिजन, त्याचा क्रिएटर सुद्धा ती जमीन आहे.
ते हा, म्हणून तो शेतकरी सुखी होणं गरजेचं आहे.
खरं आहे.
आणि तो शेतकरी सुखी व्हायला पाहिजे असेल तर ही जी शेतकऱ्याच्या मालाचा दर दुसरं कोणतरी ठरवतो, ही जी संस्कृती आहे ही संस्कृती पहिल्यांदा उद्ध्वस्त करणं. तुम्हाला नवं निर्माण करायचं असेल, नवं घर बांधायचं असेल, त्याच जाग्यावर त्याच समाजात नवा समाज करायचा आहे. हो, त्याच जाग्यावर नवं घर बांधायचं आहे.
हम्म. हो,
त्यासाठी पहिल्यांदा आहे ते घर उद्ध्वस्त करणं, पाडणं, काय
वाढलं पाहिजे. त्याला वैयक्तिक जीवनात आपण ह्याच गोष्टी केल्या.
ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे पहिल्यांदा. की ही जी परंपरा आहे ह्यातल्या ज्या परंपरा आम्हाला उपकार येऊ देणार नाही आहेत काय, त्या उद्ध्वस्त करणं, त्या सोडून देणं, काय ह्याला शौर्य लागते.
शक्य आहे का? शक्य आहे का?
शक्य आहे का? मग सहकारी साखर कारखाने कसे झाले? शेतकरी सुखी झाला का नाही? त्या काळामध्ये दरवर्षी साथीचे रोग येत होते.
हो.
काय आता येत आहेत का?
म्हणजे शक्य आहे.